पुण्याच्या बुधवार पेठेत मध्यरात्री 12 वाजता पोलिसांचा प्रचंड फौजफाटा पोहोचला. कुंटणखान्यातील खोल्यांची झडती. पुण्यातील बुधवार पेठेतील वेश्यावस्तीत बेकायदा वास्तव्य करणाऱ्या एका बांगलादेशी तरुणीवर कारवाई न करणाऱ्या फरासखाना पोलीस ठाण्यातील महिला पोलीस कर्मचाऱ्याला निलंबित करण्यात आलेलं होतं. बांगलादेशी तरुणीबाबतची माहिती मिळाल्यानंतर याबाबतची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना दिली नाही. तसेच तरुणीकडून पैसे घेतल्याचा आरोप ठेवत या महिला कर्मचारी यांचं निलंबन करण्यात आलेलं होतं. या घटनेनंतर पुणे पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ अशा घटना थांबल्या पाहिजेत यासाठी बुधवारी मध्यरात्री कोम्बिंग ऑपरेशन राबवण्याचं ठरवलं आहे. यानुसार स्थानिक पोलिसांसह गुन्हे शाखेच्या विविध युनिटचे पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा रात्री 12 वाजता मोठा फौजफाटा बुधवार पेठेत दाखल झाला. बुधवार पेठेत येणारे आणि जाणारे सर्व रस्त्यावर पोलिसांनी नाकाबंदी सुरू केली. शुक्रवार पेठ पोलीस चौकीजवळ असलेल्या सर्व कुंटणखान्यातील महिलांची महिला पोलिसांनी चौकशी केली. तसेच या ठिकाणी वावरत असलेल्या अनेक तरुणांची पोलिसांनी झाडाझडती घेतली. अंमली पदार्थ तसेच जबरदस्तीने वेश्या व्यवसाय करायला भाग पाडणे, बांगलादेशी महिलांचे बेकायदेशीर वास्तव्य या अनुषंगाने पोलिसांनी अनेक संशयितांची चौकशी केली. यावेळी कुंटणखान्यातील मुलींची कसून चौकशी करण्यात आली. या कारवाई दरम्यान कुंटणखान्यातील 50 घरांची झडती घेण्यात आली. अंमली पदार्थांसह जबरदस्तीने अल्पवयीन मुलींकडून वेश्या व्यवसाय करून घेतला जात आहे का याचा शोध या ऑपरेशनमध्ये करण्यात आला. रात्री पहाटे 12 ते 3 वाजेपर्यंत ही कारवाई सुरू होती. यावेळी बुधवार पेठेच्या प्रत्येक गल्लीबाहेर पोलिसांनी नाकाबंदी केली होती. Bureau report, SBN Marathi, Pune.